आता वाजले आहेत 6:30, म्हणजे 6:45 झाले आणि ते टिफिनची तयारी. तर आज मी करते मस्त moringaचे, वैभवच्या हॉस्पिटलवरून आणलेले moringa, शेवग्याचे पानं आहे ना, त्याचे पराठे करणार आहे. पराठे दशम्या म्हणू शकतो. तर पटकन क्विक रेसिपी दाखवते, कारण घाई झालेली आहे. आणि इथे आपले शेवग्याची पानं, तर मी हे घेऊन आली होती वैभवच्या हॉस्पिटलमधून. तर छान धुवून आणि कापून घ्यायचे, बघू शकता असे. तर इथे आपली पराठे बघू शकता, अशी मस्त होतात छानपैकी. पराठे मी दशम्या म्हणू शकतो आपण, तर किंवा धपाटे म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने मस्त झालेले आहे, क्रिस्पी क्रिस्पी बघू शकता. इथे झुडिओमध्ये आले तर नवरात्रीचं इतकं छान कलेक्शन आलेलं आहे इथे निटवेअर बघू शकता. माझ्या मागे हा एक आहे, इतका सुंदर आहे आणि अशी कलेक्शन आहे, तुम्हाला दाखवते. नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता वाजले आहेत 6:30, म्हणजे 6:45 झाले आणि ते टिफिनची तयारी. तर आज मी करते मस्त moringaचे, वैभवच्या हॉस्पिटलवरून आणलेले moringa, शेवग्याचे पानं आहे ना, त्याचे पराठे करणार आहे. पराठे दशम्या म्हणू शकतो. तर पटकन क्विक रेसिपी दाखवते, कारण घाई झालेली आहे. आणि आज मस्त छान ऊन पडलं सकाळपासूनच. काल तर इतकं धुकं पडलेलं, आज मस्त ऊन पडलेलं आहे. बाहेरचं पण वातावरण तुम्हाला थोड्या वेळात दाखवते झाल्यानंतर. इथे शेवग्याच्या पानाचे पराठे करते. गव्हाचं पीठ, जिरे, तीळ आणि हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट टाकलेली आहे. आणि आता याच्यात टाकते लाल तिखट, हळद, जिरे थोडे भरपूरच टाकायचे आणि ओवा टाकायचं आहे. आणि ओवा तर विहानसाठी आता टिफिनला करते मी. आणि इथे मीठ टाकायचं आणि इथे आपले शेवग्याची पानं, तर मी हे घेऊन आली होती वैभवच्या हॉस्पिटलमधून. तर छान धुवून आणि कापून घ्यायचे, बघू शकता अशी शेवग्याची पानं. थोडंसं तेल टाकलं वरतून. आता एकजीव करून मस्त छान मळून घ्यायचं आहे पीठ. तर चला आता मळून घेते आणि मग पराठे करू. बघू शकता असं झालेलं आहे.
तर इथे बघू शकता, मस्त आपलं पराठ्याचं पीठ एकदम रेडी झालेलं आहे, शेवग्याच्या पानांच्या पराठ्याचं. तर चला, आता इथे आवरून घेते आणि थोडंसं भिजेल पण 5 मिनिट आणि मग लगेच करू. सिम्पल पोळ्या लाटून तसं लाटून घ्यायचं, टाकायची, दोन साईड तेल लावायचं, मस्त शेकून घ्यायची असतात. तुम्हाला दाखवते. तर आता फक्त विहानसाठी करते टिफिनला, नंतर मग कियारासाठी आणि आमच्यासाठी करणार. तर मस्त एकदम पातळ पातळ लाटून घ्यायची छान.
पाहू शकता, आपला शेवग्याच्या पानांचा पराठा असा दिसतो. आणि थोडी हळद जास्त टाकायची, छान दिसतो, कलर छान दिसतो. तर आज तूप पण करून टाकावं लागेल, साय खूप साचली आहे.
तर इथे आपली पराठे बघू शकता, अशी मस्त होतात छानपैकी. पराठे नाही, दशम्या म्हणू शकतो आपण, तर किंवा धपाटे म्हणू शकतो. तर अशा पद्धतीने मस्त झालेले आहे, क्रिस्पी क्रिस्पी बघू शकता. वास इतका छान येते मस्त ओव्याचा, ओवा जिरे. बाकीचं पीठ आता मी झाकून ठेवलं, जेव्हा आम्हाला नाश्ता करायचा तेव्हाच करेल, कारण पहिल्यांदा तर चहा लागतो आम्हाला, त्याच्यानंतर एवढ्या सकाळी सकाळी आम्ही खात नाही. तर हे वियांसाठी 3 आणि एक त्याला नाश्त्याला आता देणार. बघू शकता मस्त ऊन पडलेलं आहे आणि अळशी गुलाबाला मस्त छान छान फुलं आलेली आहे, बघू शकता एकदम मस्त. आणि कळ्या पण भरपूर आल्या इथे, इथे पण इतकं छान आलंय या ठिकाणी, मस्त छान फुलं आले. आणि व्हाईट पण इतके भारी आले ना, इथून दिसत असेल तुम्हाला व्हाईट गुलाब. तर असं वातावरण ऊन पडलेलं आहे, मस्त चहा पण. तर इथे आमच्यासाठी केले होते परत, इतके छान लागतं बापरे, एकदम मस्त चव आहे. असं वाटत पण नाही की शेवग्याची पानं खातोय आपण. आणि मुलांना तर दिलेच पाहिजे, भरपूर कॅल्शियम असतं याच्यामध्ये, आयर्न असतं, कॅल्शियम असतं. आणि तुम्हाला माहिती आहे शेवग्याची पानं किंवा शेवगा किती गुणकारी असतो आपल्या शरीरासाठी. आणि याच्याने महिलांमध्ये जे हार्मोन इनबॅलन्स हार्मोन्स असतात ते एकदम रिपेअर होतात. तर मस्त चहा ठेवला तर मग चहा पिऊ. आणि माझी तर भूक गेली आता हे खाऊन दोन दोन खाल्ले, आईंना पण दिले. आणि आईने हे आणून दिलेलं आहे. तर हे काय आहे? तर हे आहे बांबू, बांबू शूट असतं ना ते आहे, उकडून आणलेले आहे. याची भाजी चटणी वगैरे मस्त छान होते. जेव्हा करेल ना तेव्हा मी तुम्हाला रेसिपी शेअर करेलच. तर चला तिथे चहा वगैरे पितो, म्हणजे घेतो आणि संध्याकाळी वगैरे जायचं पण आहे बाहेर झुडिओला वगैरे, टॉप बघायचे मला. इथे झुडिओमध्ये आले तर नवरात्रीचं इतकं छान कलेक्शन आलेलं आहे इथे. निकेअर बघू शकता माझ्या मागे हा एक आहे, इतकं सुंदर आहे आणि अशी कलेक्शन आहे, तुम्हाला दाखवते. आणि हा तर इतका सुंदर आहे ना, असा पेअर आहे, बघू शकता. हे नवरात्रीचं कलेक्शन आहे. हे व्हाईट बघू शकता इथे, हे सगळं नवरात्रीचं आहे कलेक्शन. कोणता पांढरा नको, असाच घ्या, असा वेगळा कलर जरा छान आहे. तर हा ड्रेस आहे बघू शकता. आणि हे आहे, थांबा, तर बघू शकता असं कलेक्शन असं घालू शकतो का, भारी आहे. तेच ना व्हाईट आलाय ना, पिंक बघितलं चांगलं दिसत होता का? ट्राय करण्यासाठी आणि केलं पण आहे. बघू शकता हा टॉप इतकं सुंदर आहे ना, नेक तर इतकं छान आहे त्याचं, बघू शकता एकदम मस्त आहे. घरी आलो आणि तेच मी मस्त दोन टॉप घेतले विंटरसाठी, तर ते दाखवतेच थोड्या वेळाने. आधी स्वयंपाकाची तयारी आणि दिवा वगैरे लावून गेली होती, पूजा करून गेली होती मी, मस्त दिवा वगैरे लावून गेली होती. तर चला आता स्वयंपाकाची तयारी, लाईट लावून घेते. त्याच्यानंतर मी दोन घेतले टॉप, ते दाखवतेच तुम्हाला. चला आता स्वयंपाक करायचा आहे, काय करायचं काही कळत नाही, बघते आता. चला स्वयंपाक झालेला आहे. स्वयंपाकात मस्त आज उडदाचं वरण आहे, सिंपल भात आहे, त्याच्यानंतर मस्त भेंडीची चटणी केली आणि भाकरी आहे आणि इथे फिश फ्राय आहेत. तर आणि इथे कोबीची भाजी आहे, तर ती पण आता गरम करते सकाळची कोबी, बघू शकता.
मुलांना पराठे खूप आवडले होते कोबीचे, तर म्हटलं आता भाजी पोळीसोबत खाईल. भाकरी केल्या आणि पोळ्या पण केलेल्या आहे. एवढा सारा स्वयंपाक झाला आहे. आता भाजी गरम करून घेते, जेवण करून घेतो आणि त्याच्यानंतर मी झुडिओमधून कोणते टॉप आणले. आणि मी ना जे कालिका मंदिर आहे ना आपलं बॉम्बे नाक्याचं, तर तिथल्या झुडिओला गेली होती. तर इकडच्या झुडिओला गेली होती, तिथे नव्हते ते, तसा टॉप अवेलेबल नव्हता मला. तर म्हणजे अवेलेबल म्हणजे लार्ज आणि एक्सेल असेच होते आणि मला लागतात मीडियम. तर मग मी म्हटलं इकडे जाऊ आपण. तर मग तिथे गेलो आणि तिथे घेतला आणि त्याच्याबरोबर अजून एक टॉप आवडला, तर तो पण घेतलेला आहे. आता थोड्या वेळाने दाखवतेच तुम्हाला, कारण स्वयंपाक झाला, हात खराब आहे दाखवायला परत. तर जेवण झालं की तुम्हाला असं दाखवते टॉप कोणते घेतले. ट्रेंडी टॉप घेतलेले आहे आणि एक पाऊच घेतला माझ्या माईकसाठी, माईक ठेवण्यासाठी. तर चला आता जेवण वगैरे करून घेते आणि त्याच्यानंतर बोलते तुमच्याशी. तर इथे किचन मस्त आवरून झालेलं आहे. सगळं जेवण वगैरे झालं आणि किचन पण मस्त पुसून घेतलं, डिशवॉशरला भांडे लावले, एक्स्ट्राचे भांडे घासून घेतले. तर इथे मी काय काय आणलं झुडिओमधून तुम्हाला दाखवते. पहिल्यांदा तर ही छोटीशी पर्स घेऊन आलेली, मस्त क्यूट क्यूट बघू शकता. बॅगला पण अडकवू शकतो आपण. तर अशी पर्स आहे. तर मी ही खास ना माईक ठेवण्यासाठी आलेली. माझा माईक असतो ना, तर तो कसा याच्यामध्ये बॅगमध्ये वगैरे खूप सामान असतं, तर सापडत नाही वगैरे. तर त्याच्यामुळे ना याच्यामध्ये मी मस्त माईक ठेवणार. तर तो आता मी ठेवून पण दाखवते तुम्हाला. तर इथे बघू शकता हा माईक आहे, तर हा मी इथे ठेवेल. याच्यात मस्त कॉम्पॅक्ट मावून जातो छानपैकी. आणि असं बॅगला अडकून घेईल पर्सला, म्हणजे मला जेव्हा वाटेल तेव्हा माईक काढून पटकन यूज करू शकते. तर असं घेतलेलं आहे, फक्त 99 रुपीजला भेटलं हे. मस्त छान छोटीशी पर्स आहे आणि लेदर आहे वाटतं हे, स्वेट लेदर मटेरियल, बघू शकता. अशी पर्स घेतली. त्याच्यानंतर टँक टॉप घेतलेला आहे. मला टँक टॉप खूप आवडता. माझ्याकडे 4 टँक टॉप असतील आणि हा पाचवा आहे, 5. तर ग्रीन कलर आहे आणि ग्रीन कलर माझ्याकडे असा नव्हता टॉपमध्ये. ग्रीन आहे पण ऑलिव्ह ग्रीन आहे, नंतर आपला मिलिटरी कलर असतो ना तशी ग्रीन आहे, जसं आता पिस्ता ग्रीन आहे, पण मग असा प्रॉपर ग्रीन कलर नव्हता माझ्याकडे, ग्रीन ग्रासचा कलर. तर मस्त घेतलेला आहे मी हे छानपैकी. मेन म्हणजे ना त्याच्यात पॅड्स आहे त्याच्यामध्ये, बघू शकता. म्हणून मला खूप आवडतं, एकदम कम्फर्टेबल आणि खूप खूप छान दिसतं. तर असा टँक टॉप घेतलेला आहे. त्याच्यानंतर एक टॉप मला खूप आवडला होता.
तर एक टॉप खूप आवडला होता मला, तर हा घेतला. हा पण मस्त छान असं स्क्वेअर त्याचा गळा आहे, इतकाच छान दिसतो ना हा. तर साईडला मी पिक्चर टाकेलच कसा दिसतो. ग्रीन टॉपचा पण टाकेल मी साईडला पिक्चर कसा दिसत होता. आणि हा पण इतका सुंदर दिसतो. तर विंटरमध्ये घालण्यासाठी खास छान आहे आणि एकदम असा विणलेल्यासारखा आहे, असा जाड जाड आहे आणि खूपच सुंदर दिसत होता. थोडा महाग मिळाला पण छान आहे. 600 रुपयाला मिळाला हा टॉप, तर मस्त आहे एकदम, बघू शकता. तर असे दोन टॉप घेतलेले आहे आणि आपलं आणि टँक टॉप मला 499 म्हणजे 500 रुपयाला मिळाला आणि हे 100 रुपीजला. तर अशी शॉपिंग, छोटीशी शॉपिंग केलेली आहे. तर चला, आणि हा एक गोष्ट दाखवायची की माझ्या सासूबाई मुंबईला गेल्या होत्या ना, तर त्यांनी मंगळसूत्र आणलं. तर मला असे मंगळसूत्र घालायला खूप आवडतात डिझाईन. तर त्या मुंबईला गेल्या होत्या माझ्या मोठ्या जाऊबाईकडे, तर ती खूप छान मंगळसूत्र आणलेलं स्टारवालं, बघू शकता असं मस्त एकदम छान डिझाईन आहे. तर मला खूपच आवडलं, म्हटलं दाखवेल तुम्हाला उद्या वगैरे घालेल. छान आहे असं साडीवर वगैरे किंवा असं पण छान दिसेल काळ्या मण्यांचं. तर असं एवढी केली शॉपिंग. कसं वाटलं नक्कीच सांगा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.
अरे बापरे. ये माझा पिलू.